हॅलो, मी श्वेता, टीव्ही झिंगाटमध्ये तुमचं स्वागत. फुलपाखरूच्या सेटवरती मानसची एक इच्छा होती, त्याचं स्वप्न होतं की आपण एखादं गाणं गावं. मात्र आता त्याला या गाण्या गाण्यामध्ये त्याची ही इच्छा पूर्ण करण्यामध्ये कुणी आणि कशी साथ दिली पाहूया या स्पेशल रिपोर्टमधून.
मानस आणि वैदेहीच्या आयुष्याला येणार कलाटणी. मानसचं स्वप्न पूर्ण होणार. मानसच्या स्वप्नपूर्तीमागे वैदेहीचा हात. मानस वैदेहीच्या चाहत्यांसाठी आनंदाची बातमी. चाहत्यांना विशेष भागात मिळणार सरप्राईज. phulpakharu मालिकेत आतापर्यंत अनेक रंजक वळणं तुम्ही बघितली असेल, पण आता मानस आणि वैदेही यांच्या आयुष्यात एक महत्त्वाचा टप्पा आलाय, कारण या मालिकेतलं मानसचं स्वप्न पूर्ण होणार आहे. मानसच्या कविता संग्रहाचं प्रकाशन झालंय. ओढ तुझी असं या कविता संग्रहाचं नाव असून मानसचं स्वप्न या निमित्ताने पूर्ण झालंय. विशेष म्हणजे वैदेहीने यावेळीस मानसला सरप्राईज देत अनेक नामांकित सेलिब्रिटींना या पुस्तक प्रकाशन सोहळ्याचं आमंत्रण दिलं होतं. बघूया मानसला शुभेच्छा देण्यासाठी कोण कोण आलंय. मानसचीही या सोहळ्याची एंट्री एकदम हटके होती. आपल्या निराळ्या अंदाजात गाणं गात मानसने या कार्यक्रमात एंट्री घेतली.
तुझे प्रेम मजला कळू लागले, हे गाणे गावठी रुळू लागले. मनाशी मनाचे नाते खरे, तुझी साथ दे हा दुरावास रे.
आपलं स्वप्न पूर्ण झाल्यामुळे मानसही भलताच खुश आहे, पण आपल्या या यशाचं क्रेडिट त्याने वैदेहीला दिलंय. बघूया मानस आणि वैदेही काय म्हणतायत.
मी झुलतो तुझ्या विण प्रिया, माझाही नसतो मी सांगू कुणा.
अ, हे सरप्राईज एकतर मला माहीत नव्हतं, अ, कारण वैदेही, समीर, तानिया या तिघांनी प्लॅन करून आणि आत्या पण अ, त्याच्यात सामील होती. सो या कोणीच मला कधीच अ, काही सांगितलं नाही आणि आज अ, हा समारंभ अ, ह्याचा सोहळा होतोय त्याच्या आदल्या दिवशी यांनी मला सांगितलं की असं असं आम्ही समारंभ करतोय. तर अ, आधी मला विश्वासच बसत नव्हता की डायरेक्ट एवढ्या मोठ्या लेवलवर हा समारंभ करतायत हे सगळे आणि मला अचानक अशी न्यूज दिली आणि सरप्राईज दिलं.
Yeah, it is a big event, it is a big launch of the book आणि ह्या निमित्ताने इवन ऑडियन्सला जे आम्हाला सतत विचारत असतात ना की आपल्या पहिल्या प्रोमोपासूनच्या कविता हव्या आहेत किंवा सगळ्या गाणी हव्या आहेत, तर ह्या पुस्तकाच्या निमित्ताने तेही ऑडियन्सपर्यंत पोहोचणार आहे.
आपल्या लाडक्या मानस आणि वैदेहीला शुभेच्छा देण्यासाठी अनेक दिग्गज सेलिब्रिटीजनी उपस्थिती दर्शवली आणि विशेष म्हणजे हे सगळे कलाकार मालिकेचा दिग्दर्शक मंदार देवस्थळीच्या प्रेमापोटी एक रुपयाही मानधन न घेता शूटसाठी आले. सगळ्यांनी यावेळी फुल टू धमाल केली.
ओढ तुझी या कविता संग्रहाच्या प्रकाशनासाठी मी इथे आलेलो आहे. मानस रेगे हा कवी आहे आणि त्याने खूप उत्तमोत्तम अशा कविता लिहिलेल्या आहेत. सो आज एक पुस्तक प्रकाशन सोहळ्याचा आनंद लुटण्यासाठी इथे आलेलो आहे.
अ, पुस्तक प्रकाशन सोहळ्याला आम्ही सगळ्या इथे आलेलो आहोत. तर एकतर अ, आमच्या सगळ्यांच्या वतीने त्याला खूप खूप शुभेच्छा आणि त्याचं अभिनंदन. आणि दुसरं महत्त्वाचं, त्याला आम्हाला thanks म्हणायचं आहे, कारण खूप दिवसांनी त्या निमित्ताने आम्ही सगळ्या एकत्र अ, भेटलो आणि मजा येते.
कारण phulpakharu ही मालिका अत्यंत लोकप्रिय मालिका आहे झी युवावरची आणि ऋता माझ्याबरोबर काम करते. दादा, एक गुड न्यूज आहे मध्ये आणि त्या निमित्ताने मला ह्या सिरियलमध्ये काम करता आलं.
वेल, एकूणच काय तर सेटवर या सगळ्यांनी फुलटू धमाल केली. आता आगामी काळात मानस वैदेहीची ही कथा कोणतं वळण घेते हे बघणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. Kapil Deshpande, T V nine Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.